अगोदर भाजपच्या बाजूने एकतर्फी वाटणारी निवडणूक काळगे साहेबांच्या उमेदवारीमुळे महाविकास आघाडीच्या बाजूने एकतर्फी होईल अशी परिस्थिती सध्या संपूर्ण मतदारसंघात दिसत आहे, असं माजी मंत्री विनायकराव पाटील बोलत होते. महाविकास आघाडीतील काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांचा चाकूर तालुक्यातील पंचायत समिती गणांतर्गत येणाऱ्या गावातील सर्व नेते,पदाधिकारी,कार्यकर्ते, बूथ प्रमुख यांचा सुसंवाद भेट दौऱ्यावर असताना ते बोलत होते.
महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर काळगे साहेब हे पहिल्यांदाच मतदारसंघात आले आणि एकंदरीत वातावरण बघितलं तर मागच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षासाठी वातावरण होतं तेच वातावरण आज काळगे साहेबांच्या रूपानं या ठिकाणी आज मतदारसंघात पाहायला मिळतंय. या सगळ्या गोष्टीचा आनंद काँग्रेस पक्ष असेल, राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना असेल किंवा सर्व आमच्यासोबत जे काही मित्र पक्ष आहेत त्या सगळ्या मित्र पक्षाचे कार्यकर्ते, आता आम्ही खरं तर आघाडी म्हणल्यापेक्षा प्रत्येकाला असं वाटतं की काळगे साहेब हे उमेदवार ज्या दिवशी त्यांची उमेदवारी या ठिकाणी अगोदर वातावरण असं होतं या मतदारसंघाचं की एकतर्फीच निवडणूक होती की काय, पण काळगे साहेबांची उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर आता असं वाटू लागलंय की महाविकास आघाडीची निवडणूक एकतर्फीच होती की काय, असं वातावरण या ठिकाणी संपूर्ण या मतदारसंघात जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहेत. आज तर त्यांनी सुरुवात या ठिकाणी केलेली आहे. साहेब, जसं तुमची उमेदवारी ज्या दिवशी दाखल होईल अधिकृतरित्या त्याच्यानंतर या मतदारसंघातलं चित्र आपल्याला सगळं पालटलेलं या ठिकाणी पाहायला मिळेल. बाकीच्या उमेदवाराच्या बाबतीत, पक्षाच्या बाबतीत आज बोलण्याची आवश्यकता नाही. मला वाटतंय की आज मनातला उमेदवार काँग्रेस पक्षाने या ठिकाणी जनतेच्या दिल्यामुळं त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. थांबतो.
डॉक्टर शिवाजी काळगे यांनी चाकूर तालुक्यातील चापोली, झरीबूत, जानवळ, वडवळ नागनाथ पंचायत समिती गणांतर्गत येणाऱ्या गावातील सर्व नेते,पदाधिकारी,कार्यकर्ते, बूथ प्रमुख यांच्या समवेत आज सुसंवाद साधला. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी डॉक्टर काळगे यांचे जल्लोषात स्वागत केले. यावेळी जनता मला नक्की यश मिळवून देईल असं ते आज या सुसंवाद दौऱ्यावेळी बोलत होते.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद, तुमच्या माध्यमातून मला सर्वांसमोर संवाद साधण्याची संधी मिळते. आज आम्ही चापोली, झरी, हिप्पळनेर, वडवळ, जानवळ ह्या परिसरामधील कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी म्हणून आलो होतो आणि कार्यकर्त्यांचा उत्साह बघून, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मला गॅरंटी आहे शंभर टक्के मला यश मिळेल. काँग्रेस पक्षाला प्रचंड बहुमत मिळेल. आमचे नेते आदरणीय विलासरावजी दे आदरणीय अमित भैयाजी देशमुख साहेब असतील, दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आमच्या ह्या परिसरातील आघाडीचे नेते विनायकरावजी पाटील साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्या पाठीशी आहेत आणि या शुभेच्छांचं फळ मला नक्की जनता दिल्याशिवाय राहणार नाही असं माझं मत आहे.